नमस्कार. क्रांती बायोटेक चिमुर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्या पुढे घेऊन आलो व्यावसायिक शेती. त्यामध्ये आपल्या शेतीमध्ये असणारा कचरा किंवा निघणारे कुटार, कांड्या किंवा अनवॉन्टेड झाडाचे पार्ट्स यांचं आपण खत कसं करायचं, त्यास आपण सेंद्रिय खत म्हणतो किंवा शेणखत म्हणतो किंवा फार्म यार्ड मॅन्युअर म्हणतो. हे बनवण्यासाठी आपल्याला काय हवं आहे आणि आपण का म्हणून सेंद्रिय खत बनवण्यासाठी शेतकऱ्यांना तयार करतोय? दिवसेंदिवस शेतीवरचा अतिशय जास्त खर्च हा आपला खतावर होतोय आणि खतावर होत असल्यामुळे आपल्याला शेती आज परवडण्याजोगी झालेली आहे. आणि त्यामुळे आपण क्रांती बायोटेक मार्फत शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं सांगणं आहे की त्यांच्याजवळ असलेलं धान उत्पादक शेतकरी असेल तर त्यांच्याजवळ तणीस आहे, कुटाशी आहे, सोयाबीन, तूर यांचं निघणारं कुटार किंवा कांड्या ह्या आपण पेटवून न देता त्यांचं व्यवस्थित योग्य नियोजन केलं तर मी तुम्हाला सांगतोय 45 ते 60 दिवसामध्ये आपण त्याचं चांगल्या पद्धतीने कुजवून शेणखत तयार करू शकतोय. दिवसेंदिवस आपल्याकडे पाळीव प्राणी गाई किंवा बैल फार कमी झालेले आहेत आणि आपल्याकडे आज आपण ट्रॅक्टरचा वापर मोठ्या प्रमाणात करत असल्यामुळे आपल्याकडे जनावराचं शेणखत मुबलक प्रमाणात उपलब्ध नाहीत. अशा अवस्थेमध्ये आपण जर तणसीचा वापर शेणखत बनवण्यासाठी जर केला तर त्यासाठी काय करावं लागेल? आपल्याकडे कुटार किंवा कुटाशी किंवा कांड्या किंवा जुना शेणखत असेल त्याच्यातसुद्धा कचऱ्याच्या बिया ह्या शेणखतामध्ये असतात आणि जेव्हा आपण ते शेणखत शेतात टाकतो तर तिथे संपूर्ण कचरा वापतोय. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, शेणखताचा ढीग किंवा कुटाराचा ढीग किंवा तणसीचा ढीग एकत्र ठेवून जमिनीच्या वरती ठेवून त्याला पाण्याने ओलंचिंब करायचे, ते त्यातली गरमी बाहेर काढायची आहे आणि ती गरमी काढल्यानंतर ओलं केल्यानंतर ती गरमी बाहेर काढल्यानंतर आपल्याला त्याला थोडं शांत थंड होऊ द्यायचं आहे. आणि सोबतच सांगायचं झाले, त्याच्यामध्ये आपल्याला काही बॅक्टेरिया, डिकम्पोजिंग बॅक्टेरिया आपल्याला त्याच्यात टाकायचे. हे डिकम्पोजिंग बॅक्टेरिया म्हणजे काय? कुजवणारे जे बॅक्टेरिया आहेत ते आपल्याला त्यात ॲड करायचे आहेत. तिच्यासाठी प्लास्टिकच्या ड्रममध्ये 200 ते 400 लिटर पाणी घेऊन त्याच्यात डिकम्पोजिंग बॅक्टेरिया टाकून त्यात ताक किंवा दही मिक्स करायचं आहे आणि गूळ टाकायचं आहे. रात्रभर त्याला 2 रात्र आंबवायचे आणि ते बॅक्टेरियायुक्त पाणी सबलीने छिद्र करून त्या तणशीत किंवा कुटाराच्या ढिगामध्ये, ओलं केलेल्या ढिगामध्ये आपल्याला टाकायचे आणि सोबत 2-3 दिवस लगातार त्याच्यावर पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे ओलावा ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, त्या ओलाव्यामुळे त्याच्यात बॅक्टेरियाची संख्या मोठ्या प्रमाणात डेव्हलप होईल आणि त्याच्यात असलेलं जे कचऱ्याचं बी आहे किंवा पडलेला धान आहे किंवा ज्या पिकाचं जे अवशेष आहे त्याचे जे बी आहे ते सगळं डिकम्पोज होण्यास सुरुवात होईल. आणि ते ओलावा मेंटेन राहिल्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितोय की 45 ते 60 दिवसामध्ये आपल्या जवळ मोठ्या प्रमाणात एक शेणखत किंवा खत तयार होईल आणि ते खत फार गरजेचं आहे, कारण ते खत आपण जेव्हा जमिनीत टाकू तर आपल्या जमिनीचा सगळ्यात महत्त्वाचं आहे की pH normal होईल, सोबतच वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढेल, जमिनीमधला ह्युमस वाढेल आणि एरेशनसुद्धा जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात जाणवेल आणि पुढच्या सीझनमध्ये आपल्याला तण जमिनीमध्ये फार कमी दिसेल. हे एक फायदा झाला आहे. दुसरं, याच्यामध्ये आपण जे महागडे ज्या वस्तू फवारणी करतो, स्प्रे करतो, त्यातले काही न्यूट्रियंट्स जे असतात ते डिकम्पोज होऊन झाडाला मोठ्या प्रमाणात फॉस्फरस, झाडाला मोठ्या प्रमाणात पोटॅश उपलब्ध होईल. आणि हे उपलब्ध झाल्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितोय की शेतकऱ्याला खूप स्वस्त्यामध्ये हे खत तयार होईल आणि त्याची जमिनीचा pH normal येऊन जमीन सुपीक होण्यात किंवा जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन डेव्हलप होण्यासाठी फार मोठी मदत शेतकऱ्याला होईल आणि तो डेव्हलप व्हावा आणि शेतकऱ्याची जमीन सुपीक व्हावी यासाठी आपण संपूर्ण शेतकरी मायबापांनी क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला त्याच्यासाठी डिकम्पोजिंग बॅक्टेरिया देतो आहेत, आपल्या पुढे दाखवतोय. हे जे बॅक्टेरिया आपण वापरून यासाठी लागणारे जे मदर कल्चर आहेत, कंपनी तुम्हाला क्रांती बायोटेकमार्फत उपलब्ध करून दिल्या जाईल. त्याची नाममात्र किंमत आम्ही घेतो आहेत आणि तुमच्या घरापर्यंत ते पोहोचवून दिलं जाईल. आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितोय की याचा वापर केल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात रासायनिक खतावरचा होणारा खर्च थांबवू शकेल आणि त्यांचं उत्पादन वाढू शकेल. आणि दुसरी आपल्याला अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण शेतकऱ्यांनी 7350287111वर फोन करा. आमचं यूट्यूब चॅनल आहे क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने, ते लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. सोबतच आमचं.